भारतीय जनता पक्षाचे माजी तालुकाध्यक्ष विजय केनवडेकर यांच्या घरामध्ये आज निलेश राणे यांनी छापा टाकला आणि त्यांच्या घरामध्ये काही कॅश सापडलेली आहे. त्यांनी अगदी पोलिसांसमक्ष ही धाड टाकलेली आहे. माझ्यासोबत बोलण्यासाठी आहेत प्रभाकर सावंत, जे जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत. मला सांगा, आज अशा पद्धतीची धाड टाकण्यात आलेली आहे तुमच्या कार्यकर्त्यावर, तुमची काय पहिली प्रतिक्रिया आहे?
मला असं वाटतं की निलेश राणेंनी धाड टाकली हा शब्द खरं तर चुकीचा आहे. पोलीस आणि सगळ्या यंत्रणेबरोबर ते गेले आणि त्यांना काहीतरी तिथे कॅश सापडली आणि त्याचा संबंध आमचे ते पदाधिकारी विजय केनवडेकर हे आमचे ज्येष्ठ पदाधिकारी असल्यामुळे त्याचा संबंध त्यांनी भारतीय जनता पार्टीशी जोडला. मला असं वाटतं की विजय केनवडेकर यांनी त्यांच्या स्टेटमेंटमध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे की मी एक व्यावसायिक आहे, माझं कन्स्ट्रक्शन व्यवसाय आहे आणि या सगळ्या व्यवसायाच्या निमित्ताने ती कॅश होती आणि याच्यात पुढे काय काय तथ्य आहे काय नाही हे सगळं बघण्यासाठी पोलीस यंत्रणा आहे, निवडणूक यंत्रणा आहे आणि ते सगळे या विषयामध्ये योग्य तो हे काढतील. परंतु मला असं वाटतं की मालवणच्या निवडणुकीमध्ये हा जो मोड आलेला आहे की एक अध्याय काल संपला बोगस जात प्रमाणपत्राच्या विषयाचा आणि आज नवीन अध्याय सुरू झाला. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना, उमेदवारांना डिमॉरलाइज करण्याचं हे जे काम सुरू आहे असं या मालवण नगरीमध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अपेक्षित नाही. सन्माननीय राणेसाहेब असतील, सन्माननीय चव्हाणसाहेब असतील, सन्माननीय नितेशजी असतील यांच्या नेतृत्वाखाली आणि आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या साथीने आम्ही अत्यंत चांगल्या वातावरणामध्ये आणि चांगल्या पद्धतीची निवडणूक लढवतो आणि अशाच प्रकारे आम्ही गेल्या वर्षीच्या आमदारकीच्या निवडणुकीमध्ये याच सगळ्या कार्यकर्त्यांनी आपलं तन मन धन अर्पून निलेश राणेंना आमदार केलेलं होतं, हे त्यांनी कृपया लक्षात ठेवलं पाहिजे. त्याच प्रामाणिक कार्यकर्त्यांवर दबावतंत्र असेल, त्यांच्या बदनामीचं षडयंत्र असेल, हे अपेक्षित नाही आहे.
नक्कीच तुमचे सहकारी पक्षातले निलेश राणे आहेत, मग अशा पद्धतीने तुमच्या सहकारी पक्षच तुम्हाला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न करतो, अशा पद्धतीची तक्रार आपण पक्षाकडे किंवा नारायण राणेकडे केलेली आहे का?
नाही, हे सगळं व्हिडिओ फेसबुक लाईव्हच झालं ना, त्यामुळे सगळ्या आमच्या वरिष्ठांना हा प्रकार ज्ञात आहे. मुद्दाम आणि वेगळं काय कळवण्याची गरज नाही.
वैभव नाईक यांनी आरोप केला आहे की अशाच पद्धतीचे पैसे शिंदे सेनेकडून सुद्धा वाटले जाते, तुमची काय प्रतिक्रिया?
नाही, मला या सगळ्या विषयामध्ये कोण पैसे वाटतं आणि हे करायला विचार करायला वेळच नाही आहे. मुळात भारतीय जनता पार्टीची प्रचार यंत्रणा इतकी जोरात आहे, लोकांचा प्रतिसाद इतका चांगला आहे की त्या विषयामध्ये आम्ही समाधानी आहोत. त्यामुळे दुसऱ्याचं काहीतरी दुसऱ्याच्या डोळ्यातलं कुसळमुसळ बघण्याला आम्हाला वेळ नाही.
नक्की नक्की आता जे लाईव्ह चालू होतं त्याच्यामध्ये निलेश राणे म्हणत होते की भारतीय जनता पक्षाकडून पैसे वाटले जातात, तुमचं काय म्हणणं आहे, अशा पद्धतीने पैसे वाटले जात आहेत का?
भारतीय जनता पार्टीचं केंद्रात सरकार आहे. 11 वर्ष माननीय मोदीजींनी विकासाची अनंत कामं केलेली आहेत. दमदार असे आमचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनीसुद्धा Maharashtra मधला एकदम विकसित करण्याचा संकल्प केला आहे. जोमाने सरकार सगळं चालू आहे आणि भारतीय जनता पार्टीने आतापर्यंत जो काय विकासाचा अजेंडा राबवलेला आहे तर त्या सगळ्या विषयामध्ये आम्हाला असं काही पैसे वाटणं किंवा आणि कुठला तरी निवडणुकीसाठी अवैध मार्ग स्वीकारणं याची गरज आहे असं मला वाटत नाही. जनता सगळी आमच्या बरोबर आहे.
अगदी निलेश राणेंनी अशा पद्धतीचा आरोप केला आहे थेट. निलेश राणेंच्या या एकूणच आजच्या स्ट्रिंग ऑपरेशनकडे आपण कसं पाहताय?
नाही, मी मगाशी म्हणालो ना, खरं तर निवडणूक ही चांगल्या वातावरणामध्ये गेली पाहिजे. आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक राणेसाहेब आहेत आणि ह्या सगळ्या निवडणुकीच्या वातावरणामध्ये कार्यकर्ते पण एकमेकांच्या परिचित असलेली सगळी मंडळी आहेत. निवडणूक येईल, निवडणूक जाईल, पण कार्यकर्ते पुन्हा इथेच राहणार. त्यामुळे विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवली गेली पाहिजे. अशा प्रकारचं षडयंत्र, दबावतंत्र असं खरं तर निवडणुकीमध्ये अपेक्षित नाही. त्यामुळे मलाही चुकीचं वाटतं.
धन्यवाद. Vikas Gaonkar, TV9 Marathi, Sindhudurg, Malvan.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.